साधने माझ्या बाया भुकल्या नगे, साधने माझ्या बाया भुकल्या नगे.
ना तुम्हाला काय पाहिजे सांगा तरी बायना.
जागा पाहिजे बायांना.
बायना जागा पाहिजे जागा.
तर नमस्कार मित्रांनो, मी आर्यन कोहली स्वागत करतो तुमचा मराठी यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, थंबनेलवरून तर बघितलं असाल ब्लॉग कशा प्रकारे असणार आहे. तर ब्लॉगमध्ये सोबत राहा, काय आर्केस्ट्राची मजा आहे ते दाखवतो. जल्लोष आईच्या पालखीचा. चला, इकडं आपल्याला मित्र भेटलाय, आपला I D search मारतोय, बघू शकता मित्रांनो. ओपन तर केलाय भाईनी, पण नेटवर्क नाही.
पालखी मानाची एकविराईची, ती गो घडवली चंदनाची,
घडवली चंदनाची, ती गो घडवली चंदनाची.
चला चला पाहू चला माझ्या आईचा तो सोहला. औरानी रोप सांग आईला, मी येईन तुझे भेटीला, न सैता बागाचे गो महिन्याला.
आपल्याला मोन्याला भेटलाय काय आणि माझ्याकडून पन्नास रुपये मागते. दादा वीस रुपये करू का तुला? हा मोन्या मोन्या कोली मोन्याला आहे आणि मोन्याला आहे. हा आणि माझ्याकडे तात्या विंचू पन्नास रुपये मागते, पण मी माझ्याकडे कॅश नाही. जीपे करू का तात्या विंचू? ए, नाही नाही जीपे करतोय. बघू शकतो आपला योगेश दादा आगलावकर आला.
ऐ तुझं देऊल साकारतई, फुलाले डोंगरान ग, फुलाले डोंगरान, पालखीला नाचून गुलाल उडवून सैताचे महिन्यान ग. पायरी एक एक चढताना आई नाव तुझं ओठान, नाही सुध मला कनाची, भरले रूप तुझ्या डोल्यान, भैल पायाशी आई तू.
ते मना पदरान ग, ते मना पदरान पालखी कारल्याचे डोंगराला ग, चैत्राचे महिन्याला ग, कारल्याचे डोंगराला ग, चैत्राचे महिन्याला ग. गमावले गजबजलाई डोंगर, गमावले गजबजलाई डोंगर ग, गजबजलाई डोंगर, गमावले गजबजलाई डोंगर ग.
मित्रांनो, कार्यक्रम तर तुम्हाला दाखवतोच. तर पहिला आम्ही आलो जेवायला. रात्रीचं साडे दहा वाजलेत. किती साडे दहा वाजले.
येस,
तर सगळ्यांनी इकडं व्हेज घेतलाय. भाई
वेजवाली माणसं आहे, भूक लागली, पहिला जेवतोय.
भाई चिकन पण आहे, पण सगळ्यांना उपवास आहे, त्याच्यामुळे आपण व्हेजच खातोय. इकडं बघू शकताय. तर चला जेवतो आणि तुम्हाला आर्केस्ट्रा दाखवतो. चला तर मित्रांनो, जस्ट आपला जेवण झालंय, आता आपण आर्केस्ट्रा एन्जॉय करू. चला.
आई माऊले माझे आई माऊले, आई एकवीरा आई माऊले, आई माऊले माझे आई माऊले, आई एकवीरा आई माऊले. घेऊन मानाची पालखी नवी मुंबईची नाचता येतो करल्याला. आई माऊले माझे आई माऊले, आई एकवीरा आई माऊले, आई माऊले माझे आई माऊले, आई एकवीरा आई माऊले.
आई गैरा माझे पाऊग माझे नवसाला, आई एकवीरा माझे पाऊग माझे नवसाला.
बोलवल्या जणू आईनं, ये म्हणाली ती पालखी घेऊन केली तीन आज्ञा मला.
आडवा डोंगर त्यानु आईचा मंदिर, आडवा डोंगर त्यानु आईचा मंदिर, आडवा डोंगर त्यानु आईचा पायाशी आई तुझा माहेर, डोंगराचे पायाशी आई तुझा माहेर. आडवा डोंगर त्यानु आईचा मंदिर, आडवा डोंगर त्यानु आईचा मंदिर.
शिवरायांचं नाव गाजतंय गड किल्ल्यांच्या दगडावर. एकच राजा
इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय किल्ल्याच्या दगडावर. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय किल्ल्याच्या दगडावर. लढले मावळे भरोसा त्या राजावर, प्राणपणाने लढले मावळे भरोसा त्या राजावर. सळसळत रक्त शिवबाचे भक्त गप्पा भगवा टिळा, सळसळत रक्त शिवबाचे भक्त गप्पा भगवा टिळा. अंगाने वाघ डोळ्यात आगळांचा बाणा, मराठमोळा मुका म्हणायचा आहे. हो माझ्या देवाचं नाव गाजतंय किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय किल्ल्याच्या दगडावर, किल्ल्याच्या दगडावर.
ब्लॉग टाकशील का नाही खरा?
एकच छोटस अरे गुलाल राशी, गुलाल राशी उडताना आई तुझी डोंगराला. क्या बात है. गुलाल राशी उडताना आई तुझ्या डोंगराला, कारण नवी मुंबईची मानाची पालखी आली आले कारल्या. गुलाल राशी उडताना आई तुझ्या डोंगराला, गुलाल राशी उडताना आई तुझ्या डोंगराला. क्या बात है. जशी जोशाने नाचतात तसा एक जोराचा आवाज येऊ दे. बोला आई माऊलीचा. नवी मुंबईची मानाची पालखी आली आज कारल्या. नवी मुंबईची मानाची पालखी आली आज कारल्या. नवी मुंबईची मानाची पालखी आली आज कारल्याला. नवी मुंबईची मानाची पालखी आली आज कारल्याला. नवी मुंबईची मानाची पालखी आली आज कारल्या.
तिकडे राहता का जरा चालेल, येऊ ना तुम्ही.
बॅगा स्वयंसेवकाही टाकलेल्या ना, ये येऊन तिथे डायरेक्ट झोपल्या ना. आता त्यांना काय जागा नाही मिळले ना. बायाना तुम्हाला काय पाहिजे सांगा तरी. बायाना बायाना जागा पाहिजे जागा.
जागा पाहिजे बायांना.
मग तुम्ही आमच्या जागा काय करता?
तर मित्रांनो सकाळच्या आठ वाजलेत. काल जाम गर्दी होती मंदिरात, त्याच्यामुळं काय काल दर्शन घेतला नाही. तर आज आलोय सकाळी आदेश भाईला घेऊन. तर चला बघूया मंदिरात काय गर्दी आहे की नाही. मित्रांनो काय जास्त गर्दी नाही, नॉर्मल आहे. दहा मिनिटात दर्शन होईल. काय बोलशील दादा?
भाई मस्त आता दर्शन होईल, काही जास्त गर्दी नाही आणि मस्तपैकी टायमावर उठला, आंघोळ बिंघोळ झाली. आता आईमाऊलीचा मनामोगरा आपल्याला नक्कीच पाहायला मिळेल. आईमाऊलीचा चला.
होतो होतो, चला दर्शन घेऊ. ते येताच आपल्याला मित्र भेटलाय, त्यांनी बघताच आपल्याला सबस्क्राईब केलाय. Thank you बाबा.
मला पण करू दे दादा त्यांना सबस्क्राईब.
भाई दुसरा पण आपला मित्र.
तीन दिवस चाललो पण एवढं काय वाटलं नाही, पण आता वरती चालताना खूप दम लागला आम्हाला.
हा, तू कुठून आहे?
मी आम्ही दादरवरून आलो, पेन दादरवरून.
पेन दादा
हा, आपण केलं नाही वाला.
केलं ना आला आपलाच आहे.
हा हा, Aryan Koli, Aryan Koli कर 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 तोच आणि सबस्क्राईब केला.
का तुम्ही पण दादाला सगळ्यांनी सबस्क्राईब करा आणि आपला आगरी माणूस आहे, आगरी कोली, त्याला पण नक्की तुम्ही सपोर्ट करा. जय एकविरा.
Thank you बाबा, जय एकविरा. तर मित्रांनो, मस्त असं दर्शन घेतला, काय गर्दी नव्हती, पाच ते दहा मिनिटात झाला दर्शन. का बाबा,
हो भाई, मस्त फर्स्ट क्लास एकदम दर्शन झालंय. <clears throat> चला आता जाऊया.
जाऊया घरी. तर मित्रांनो, दुपार झाली, दुपारचा एक वाजला आणि जायचं आपल्याला घरी. तर आता इकडं राईस खातो मस्त आणि निघतो. भाई लोक बालू इकडं व्हेज राईस खाते. बालू कसा आहे?
बरं, आता काय करशील?
भुकाला कोंडा घर.
<laughs> बरं, कोण.
तर दादा मी निघतो,
आरामात जा. मी दादाशी मी गॉगल घेऊन आलेलो.
चल बाबा चल.
चल बाय.
तर मित्रांनो, आपण आलो आता जस्ट मॅप्रोमध्ये. आपल्याला मजानं घ्यायचं आहे त्याच्यामुळं तर आपण मजानं पण घेऊ आणि टेस्ट पण करू भाई. बरं आहे. हा न्यूवाला आलाय काय? हम्म, हा जुनाच आहे. पान पानवाला दाखव, पानवाला. मित्रांनो दुसरा घेतलाय. नो, आपल्याला आता बिस्किट खाऊ आपण. भाई ट्राय करताना कसं लागतंय बोलू?
चीज आहे काहीतरी. हे वन फिफ्टी काय?
आलू पेरू घे. तर मित्रांनो, जस्ट आपण आलोय घरी आणि चाललोय आता आपण फ्रेश वगैरे होऊन निकेश भाईच्या हल्दीला. तर याच्या पुढचा ब्लॉग असणार आहे निकेश भाईच्या हल्दीचा ब्लॉग, तर तो ब्लॉग येईल लवकरच. तर ब्लॉग आपला इथंच एंड करतोय. का वाटला, कसा वाटला ते कमेंट करून सांगा. आवडल्यास तर लाईक करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय.